माननीय अमोल डफळे सरकार आणि माननीय मनसूर चाचा खतीब साहेब या दोन्हीही दिग्गज नेत्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जत तालुका यांच्याकडून.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतचे नूतन पोलीस निरीक्षक श्री सूरज बिजली हे जत शहरातील वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आक्रमक दिसून येत असले तरी त्यांचा हा आक्रमक पवित्रा फार्स ठरू नये. जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली हे पोलीस ठाण्याचे कारभार हाती घेतल्यापासून आक्रमक दिसत आहे. सुरुवातीलाच त्यांनी जत शहरातील प्रमुख बाजारपेठेतील वाहतूक व्यवस्थेकडे लक्ष दिले. त्यांनी नुकत्याच झालेल्या मंगळवारच्या बाजारादिवशी जत पोलीस ठाण्याकडील वाहतूक पोलीस व पोलीस कर्मचारी यांना सोबत घेऊन जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत फेरफटका मारला. यावेळी त्यांनी जत नगर परिषदेने मार्किंग केलेल्या रेषेबाहेरील वाहन मालकांना तसेच दुकानदारांना रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा होऊ नये यासाठी नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन केले. पोलीस निरीक्षक सूरज बिजली हे फक्त महाराणा प्रताप चौक ते पेठेतील मारुती मंदिर चौक या ठिकाणापर्यंत कारवाईसाठी आक्रमक दिसले, परंतु जत शहरातील प्रमुख बाजारपेठेतील बनाळी कॉर्नर ते मटण मार्केट तसेच मटण मार्केट ते तेली गल्ली या मार्गावरील रस्त्यावरील दोन्ही बाजूस रस्त्याच्या कडेला बसलेल्या भाजी विक्रेते यांच्यामुळे रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा होत असताना ही पोलीस निरीक्षक सूरज बिजली व त्यांचा स्टाफ कोणताही कारवाई करत नसल्याने पोलीस निरीक्षक यांची आक्रमकता हा फार्स ठरू नये.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.